आतापर्यंत महिला वर्ग रिक्षा, शाळेची बस किंवा इतर वाहने चालविताना आपण बघितलेली आहेत, परंतु राज्याची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये एसटी चालक रुजू झाले आहेत. आता महिला चालकांनी एसटीचे स्टेअरिंग हाती घेत नवा प्रवास सुरू केला आहे. महिलांच्या हाती एसटीचे सारथ्य, रब्बाना हयात खा पठाण बनल्या. Wardha येथील आर्वी आगाराच्या एसटीच्या पहिल्या महिला चालक रब्बाना ह्या मूळच्या नांदेड तालुक्यातील बोदडी, किनवट तालुक्यातील रहिवासी रब्बानाने आपले 10वीपर्यंतचे शिक्षण गावातच पूर्ण केले. किनवट तालुक्यातून पदवी प्राप्त केली. घरामध्ये रब्बानाचे 4 भाऊ आणि चारही भाऊ ड्रायव्हर. भावांना पाहून रब्बानाला ट्रक चालविण्याची इच्छा व्हायची. अनेकदा रब्बानाने ट्रक चालवून बघितला. 2018मध्ये एसटीमध्ये चालक कम वाहक म्हणून रब्बानाची निवड झाली व नागपूर ट्रेनिंग सेंटर येथे रब्बानाला 1 वर्षाचे एसटी चालविण्याचे प्रशिक्षण देण्यात आलं. एसटी बसवर चाचणी घेऊन त्यांना प्रशिक्षण देऊन सेवेमध्ये रुजू करून घेण्यात आलं आहे.
हां, फोर व्हीलर चालवायची. मी आता अगदी दुसऱ्यांना बघत होती ना, तर मला असं वाटायचं की मी बी चालवावं कुठेतरी म्हणून. तर मला असं खूप असं म्हणजे मनातून असं वाटायचं की ड्रायव्हिंग मला मी कोणती पण गाडी चालवावं असं मला वाटत होतं. तर जेव्हा ST महामंडळाचे फॉर्म निघाले, 2016पासून मी ड्रायव्हिंग करते फोर व्हीलरची, तेव्हापासून फॉर्म निघाले होते. फॉर्म निघाल्यानंतर मी फॉर्म भरला, आमच्या सरांनी सांगितलं भरून टाक. तर मला ड्रायव्हिंग ही आवडतच होती. मी फॉर्म टाकला ST महामंडळामध्ये आणि आले आणि परीक्षामध्ये पास झालं खूप. आणि मग माझे 4 भाऊ ड्रायव्हर होते. मला असं वाटत होतं, मी त्यांना सांगत होती सतत, अरे मलाही शिकून द्या, मलाही शिकून द्या. ते काय म्हणायचे मला, हा, कुठं तू चालवते का एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या, 35 टन माल राहते असे म्हणायचे. मी म्हणतो चालवतो ना मी, असं म्हणायची. नंतर मग त्यांनी मला नंतर नंतर मग मी STमध्ये आल्यानंतर त्यांनी मला गाडी दिली, चालव म्हणे आता. तर त्यांना तसं वाटलं काय हा हे चालू शकते. आज मी महाराष्ट्राची पहिली महिला चालक आहे आणि आज मी आर्वीवरून अंबिकापूर इथे जात आहे.
आता राज्य परिवहनच्या सेवेमध्ये महिला चालक सुद्धा रुजू झालेले असून नुकतेच रब्बाना पठाण यांनी आर्वी अंबिकापूर, आर्वी वरुड मार्गावर एसटी बस चालवून नव्या पर्वाची सुरुवात केली आहे. यावेळी बसमध्ये 25 ते 30 प्रवासी प्रवास करीत होते. यांची नागरिक प्रशंसा करीत असून महिला सक्षमीकरणाच्या दिशेने आवश्यक पाऊल आहे, असे मत आगार व्यवस्थापकांनी यावेळी व्यक्त केले.
आर्वी आगारामध्ये चालकम वाहक या पदावर 3 महिला कार्यरत आहे. परंतु आज रब्बाना हयात खान पठाण या महिला चालक कम वाहक यांनी वाहन चालवण्याची हिंमत दाखवल्याने आज आगारातून पहिली फेरी त्यांच्या माध्यमातून रवाना करण्यात आलेली आहे. याबाबतीत कर्मचाऱ्यांमध्ये आणि प्रवाशांमध्ये सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. आज वाहन रवाना करताना आम्ही वाहनाची पूजा करून त्यांना इथून रवाना केलं आणि त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.